चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
मुंबईची चाळ जयसिंगपुरात देखाव्यासाठी गर्दीचा उसळता उत्साह. जयसिंगपूरच्या गांधी रोड गणेशोत्सव मंडळाचा चांदी व सोन्याच्या अलंकारांनी सजलेला जयसिंगपूरचा राजा म्हणून ओळखला जाणारा गणेशोत्सव यंदा 78व्या वर्षात पदार्पण करत आहे. यंदाचा देखावा मुंबईच्या चाळीतील गणपती असा साकारला असून तो पाहण्यासाठी जयसिंगपूरसह परिसरातून भाविकांची प्रचंड गर्दी होत आहे. सन 1948मध्ये स्थापन झालेल्या या मंडळाचे केवळ धार्मिक उत्सवापुरते न राहता विविध सामाजिक उपक्रमाद्वारे सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यामुळे मंडळाने शहरात व परिसरात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. मुंबईतील जुन्या चाळ संस्कृतीचे जिवंत चित्रण या देखाव्यात साकारण्यात आले आहे. विविध धर्म, पंथ आणि भाषिक लोक एकत्र वास्तव्यास राहून सण उत्सव सामूहिकपणे साजरे करतात, ऐक्यभाव आणि राष्ट्रप्रेम जपतात. ही परंपरा मंडळाने अत्यंत प्रभावीपणे उभी केली आहे. त्यामुळे मुंबईतील सांस्कृतिक वैविध्यतेचे दर्शन जयसिंगपूरकरांना घडत आहे. छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्व भक्तगण हा देखावा मोबाईलमध्ये सेल्फी व फोटो स्वरूपात कैद करताना दिसत आहेत. मंडळाचे सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सक्रिय असून त्यांच्या एकतेतून दरवर्षी भव्य उत्सवाचे आयोजन केले जाते. गणेशोत्सवाबरोबरच राष्ट्रीय सण आणि विविध सामाजिक उपक्रमामधून सातत्याने योगदान दिल्याचे गांधी रोड गणेशोत्सव मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.